आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे हे 60,000 मताधिक्याने निवडून येतील. उदय सामंत, पालकमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा गट, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी व मनसे पक्षाला खिंडार. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दलवी यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष प्रयत्नांतून कर्जत पोसरी येथील शिवतीर्थ या ठिकाणी असलेल्या भव्य सभागृहात 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेना पक्षाचा जाहीर मेळावा व भव्य पक्षप्रवेश सोहळा प्रचंड अशा जनसमुदायाच्या उपस्थितीत पार पडला. त्या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष हनुमंत पिंगले, खालापूर पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य अक्षय सोनू पिंगले, खालापूर पंचायत समितीचे माजी सभापती विश्वनाथ पाटील, HR Patil, Yuvasena Raigad जिल्हा चिटणीस निखिल पाटील, खरवली शाखा प्रमुख महेश पाटील, बीड ग्रामपंचायत सरपंच बालू पवार, उपसरपंच नम्रता राकेश कर्णूक पाटील, सदस्य लक्ष्मी हरिभाऊ पवार, सुनील दिसले, उबाठा गटातील अक्षय दिसले, नारंगी ग्रामपंचायतचे सरपंच राकेश देशमुख, उद्धव देशमुख, आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष शेखर जांभले, शेकापचे प्रवीण गायकवाड, उबाठा गट अखिल कामगार संघटनेचे समन्वयक अरुण गायकवाड, सिराज जलगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जितू सफाल, उबाठाचे उपतालुका प्रमुख अशोक मराजगे, वासुदेव भोसले, मनसेच्या उपतालुका प्रमुख शुभांगी संतोष हडप, माजी नगरसेवक कृष्णा घाडगे, उपशहर प्रमुख अजय दिघे यांसह हजारो समर्थकांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. ह्या कार्यक्रमाप्रसंगी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित सर्वांचे शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत केले. आमदार महेंद्र थोरवे हे जनसामान्यांचे एक असामान्य नेतृत्व आहे, ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून आपल्या मतदारसंघात विठुरायाची भव्य दिव्य मूर्ती उभारण्याचं काम आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं आहे. ह्याच विठुरायाच्या रूपामध्ये कर्जत खालापूरमध्ये सर्वसामान्य लोक हे आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत आमदार थोरवे हे 60,000 मताधिक्याने निवडून येतील हा आत्मविश्वास आम्हाला आहे. रायगड जिल्हा हा माझा अभिमान आणि स्वाभिमान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उद्योग व व्यवसाय आणणे हे माझं कर्तव्य आहे. त्यासाठी आम्ही आमदार महेंद्र थोरवे यांच्या सोबत आहोत, असा विश्वास उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. शिवसेना पक्षाचा जाहीर मेळावा भव्य पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, डॉक्टर शिल्पा देशमुख, जिल्हा सल्लागार गोविंद बैलमारे, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर यासह जिल्हा, विधानसभा व तालुका कार्यकारिणीतील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व शिवसेनेच्या अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.